प्रशासनाच्या तर्फे आयोजित शांतता समिती बैठकीत उपस्थित सर्व शिवप्रेमी, Solapur शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री सचिन ओंबासे साहेब, माझ्या सहकारी श्री हसन, श्री कबाडे, श्रीमती पाटील, ॲडिशनल कमिशनर साहेब, उपस्थित सर्व पोलीस अधिकारी, पत्रकार बंधू, मध्यवर्ती समितीच्या सर्व पदाधिकारी, सदस्य, उपस्थित सर्व Solapur शहराच्या नागरिक, सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम ओंबासे साहेबांना मी मनापासून स्वागत करतो. आपण आलं, पूर्णपणे ह्या बैठकीच्या शोभा वाढवला. आता माझ्या कार्यकाळात प्रथमतः महानगरपालिकेच्या आयुक्त महोदय इथं येऊन लोकांच्या अडीअडचणी ऐकून घेतलं, ते Solapurच्या रहिवासी म्हणून मलाही चांगलं वाटत आहे. Thank you so much for coming. आणि आपण बसून काम करून घेतात, आम्हाला ते सुटेबल नाही आहे, त्यामुळे उभं राहावं लागतं. हे जे बैठक जे आहे, हे संधी मी यासाठी वापरतो. आता नुकतंच महानगरपालिकेच्या निवडणूक आणि आपलं सिद्धरामेश्वरच्या गड्डा यात्रा दोन्ही एवढ्या शांततेने पार पडल्या, त्यासाठी Solapur महानगरपालिकेचं प्रशासन आणि महत्वाच्या Solapurच्या सर्व नागरिकांना पोलीस प्रशासनातर्फे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. सकाळी आम्ही आमच्या टीम सोबत चर्चा करताना सायंकाळी बैठक आहे, काय काय मुद्दा आपल्याकडून येईल आणि त्याच्या उत्तर काय द्यायची, बॅटिंग काय करायची <laughs> याबद्दल आमच्या चर्चा होतं. पण खरोखर मला असं वाटत आहे, या सभेला मी मनापासून अभिनंदन करून आभार मानायची, because या शिवजयंतीबद्दल चर्चा सुरू होण्याच्या अगोदरच आपणच डिक्लेअर करून टाकलं, यावर्षी आम्ही पारंपरिक पद्धतीने करणार आहे. म्हणजे तिथंच 80% 90% कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची संधी बंद करून टाकलं तुम्ही. तर हे मध्यवर्तीचे एक अतिशय महत्वाचा निर्णय आहे, ते आम्ही स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आपण जे बोललेले 2-3 मुद्दे फक्त तेवढंच मी उत्तर देतो, बाकी कुठल्याही प्रकारच्या भाषण किंवा मार्गदर्शनच्या विशेष उरलेच नाही आता आपल्या निर्णयामुळे.
जे जे सिविक इश्यूज आपण सांगितलेले आहे ते फक्त महानगरपालिकाच्या आहेत ते बघू असा ना सोडता आमच्याही लोक कामात लावू. ज्या ज्या ठिकाणी ट्रॅफिकच्या लोकांना वापर करून किंवा आमच्या एक संयुक्त अँटी एन्क्रोचमेंट पथक आहे, एक PI दर्जाचे अधिकारी दिलेला आहे, अंमलदार दिलेला आहे, तशा त्या लोकांना जास्तीत जास्त वापरून पर्टिक्युलरली हे मिरवणूक मार्गावर या पुढच्या 5-6 दिवस तिथंच फोकस करू आणि कॅरेज वे जास्तीत जास्त वाढवून घेऊ. मोकला जानवर असो किंवा वायर्स आहे, झाडांच्या प्रुनिंग आहे, ते सर्वांबद्दल आमच्याही दृष्टीने जे नजरात येत आहे ते कॉर्पोरेशनच्या निदर्शनास आणून देऊन लवकरात लवकर सोल्युशन काढू. आणि परवानगीबद्दलचे जे मुद्दा होतं, मागच्या वर्षी ज्यांच्या ज्यांच्या परवानगी होतं तुम्ही वाट बघून बसू नये, तुम्ही काम सुरू करा, आपलं डीम्ड आहे ते 100% होणारच. तर त्यामुळे आपण मला अजून परवानगी नाही मिळाला त्यामुळे हे काम राहिलं असा अजिबात विचार करायची गरज नाहीये. जे नवीन बद्दलचे जे आहे ते नक्की ठाणेदार सोबत बसा. आता आमच्या अपेक्षा आहे जेवढं शक्य आहे आम्ही आता तुमचेच लहान भाऊ आता असलं तर त्यांना तुमच्या मंडळात तुम्ही स्वीकारा, त्यांना कशाला नवीन घर बनवायची, अत्यंत आवश्यकता पडलं तर कशा करायची ते ठाणेदार सोबत बसून चर्चा करू. ठीक आहे. मंडळाच्या मार्गामध्ये दुसरी वाहन वगैरे असलं तर ते अडचण होत आहे, ते ट्रॅफिक मॅनेजमेंट आणखी इम्प्रूव्ह करू, अजिबात कुठल्याही गाडीमध्ये घुसणार नाही अशा नियोजन प्लॅन करू. सर्वांना समान संधी मिळायला पाहिजे तिथं सादरीकरणासाठी महत्वाच्या चौकात, पर्टिक्युलरली आपला बाबासाहेब आंबेडकर चौक असो, सरस्वती चौक असो, नवी वेस आणि शिवाजी महाराज पुतळाजवळ, ते आम्ही नक्की प्रयत्न करू. सर्व मंडळाकडून पण सहकार्य पाहिजे. असा पोलिसांनी आम्हाला धक्का मारलं लवकरात, I mean, खूप लवकर आम्हाला तिथून पुढे ढकललं, अशा वाद वगैरे न करता 15 मिनिट आम्ही अग्री करू, चौकात 15 मिनिट झालं ते पुढे मूव्ह करायची असा प्लॅन करू. अँड शेवटच्या आहे, जे हेवी व्हेकल्स बद्दलचे मुद्दा होतो ते नक्की ट्रॅफिक डिपार्टमेंट पर्टिक्युलरली जे मार्केट एरिया आहे नवी वेस्ट आणि नवी पेठच्या एरिया तिथं लक्ष द्यायची. आणि संभाजी महाराज पुतळातून शिवाजी महाराज पुतळापर्यंत या पाचलं जे पर्टिक्युलरली ऑटो जे लागलेले आहेत 2-3 लेअरला ते क्लिअर करून घ्या. भंडारे साहेब, हे पर्टिक्युलर तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटी आहे, बसा ते सिंगल लाईन करून घ्या. तेवढं तुम्ही केलं तर रोड आणखी आम्हाला 10-12 फूट वाहनधारकांना मिळेल वापरण्यासाठी. बस. अँड शेवटचा मुद्दा मी हे टच करतो, भाऊंनी जे सांगितलं म्हणजे इतर कोणी इकडं तिकडं ते लावलं तर त्यामुळे अशा आमच्याही भावना अशा वाटत आहे आम्ही का नाही.
बघा, आता माझ्या 2 वर्ष इथेच संपलेलं आहे, आता जाण्याच्या तयारीत आहे. आता सी, आपण Solapur एक पूर्ण शहर मिळून असा एक मॉडेल तयार करून तुम्ही दाखवलेला आहे. यात पोलीस डिपार्टमेंटच्या किंवा माझ्या काही मोठा रोल नाही आहे. आम्ही फॅसिलिटेट करतो. पहिल्या दिवसपासून मी हीच सांगतो, आम्ही फॅसिलिटेट करणार आहे, पण आपण हे शक्य आहे म्हणून करून दाखवलेलं आहे. यात हे डीजे डॉल्बीचे एक गोष्ट आहे आणि आपलं सर्व हिंदू, मुस्लिम, बौद्ध आणि ख्रिश्चन बांधवांनी सर्वांनी मिळून या ठिकाणी निर्णय घेऊन सर्व भोंगे काढून दिले. हे दोन मोठी गोष्ट आहे. पूर्ण महाराष्ट्राला तुम्ही एक शहरांनी, सोसायटीने निर्णय घेतला तर किती स्मूथली होईल ते तुम्ही करून दाखवलेलं आहे. याच काम गुन्हे दाखल करून, 10 लोकांना अटक करून, लाठीचार्ज करून, पब्लिक दगडफेक करून असं पण होण्याची शक्यता आहे. पण तुम्ही जे करून दाखवलं हे टोटली सिव्हिल सोसायटी ओरिएंटेड आहे. हे प्रशासनाने फोर्सफुली केलं नाही. या करताना आता जसे उदाहरण, एक शाळा आहे, एक वर्ग आहे, एक क्लास आहे. आपल्या अपेक्षा आहे सर्व जे स्टुडंट्स आहे, सर्व पोरं जे आहेत ते सर्वांनी पास व्हायला पाहिजे, ते अपेक्षा आहे. कोणी 2-4 पोरं आहेत त्यांना आणखी धक्का मारणे आवश्यकता आहे, ते फेल झालं त्यांना काढून बाहेर फेकायची नाही, किंवा नाही ते फेल झालं त्यांना पिटाई करा, टोका, हे करणं योग्य नाही. आता त्यांच्यासोबत आणखी जास्त वेळ देणे आवश्यकता आहे. आता ते टीचर बसू शकेल सोबत किंवा त्यांच्या वर्गमित्र बसू शकेल. आता आम्हाला 50 पाहिजे, तुमच्या आता 30 पर्यंत आलं, जे 2 बेस 2 टॉप पासून आता ते जे 0 होतं आता 30 पर्यंत आलं, ठीक आहे. आणखी टीचर काही बसू, ते फ्रेंड्स जे आहे वर्गमित्र ते सोबत बसलं, ते 30 पासून 50 ला नक्की येणारच आणि आपलं पूर्ण Solapur क्लास जे आहे ते पूर्णपणे पास होणार आहे. आता आम्ही त्यांना बघून रिव्हर्स गिअरला जाऊ नये. आता एक प्रोग्रेसिव्ह सोसायटी आहे, गाडी चालवताना तुम्ही समोर बघून गाडी चालवा, व्यवस्थित राहील प्रवास. आता तुम्ही रिअर व्ह्यू मिरर बघून मागे असं घडलं म्हणून तुम्ही रिव्हर्सला जाण्याचा प्रयत्न करू नये. Solapurचे एक चांगलं ओळख आपण निर्माण केलेलं आहे. या कार्यकाळात मी इथं सीपी म्हणून रुजू होतं हे माझ्यासाठी अभिमानास्पद काम गोष्ट आहे. माझ्या करिअरभर मला आठवणीत राहील हे काम जेव्हा Solapurनी केलं तेव्हा मी तिकडे रुजू होतो म्हणून. तर अशा संधी आपण मला दिला त्याबद्दल आपल्याला पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आणि जसा मी सुरुवातीला सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त या शांतता समिती बैठकीला तुम्ही अशा करा, तशा करा, हे करू नये, ते करू नये, हे बोलायला मला तुम्ही संधीच दिलं नाही. त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व शिवप्रेमीला आणि पर्टिक्युलरली मध्यवर्ती समितीला मी आभार व्यक्त करतो आणि उपस्थित सर्वांना पोलीस प्रशासनाकडून येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.